हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत, वाटण न करता मस्त अशी लपथपीत बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी मोठाले दोन बटाटे घेतलेले आहेत, हे कढीपत्ता घेतलेला आहे आठ नऊ पानं, हे लसूण किसून घेतलेलं आहे आणि हे आलं पण किसून घेतलेलं आहे. तर आपण आता प्रथम आहे ना ह्या बटाट्याची साल काढून घेऊया. माझी आई आजी वगैरे ते तर अजिबात बटाट्याची साल नव्हते काढत, तशी पण छान लागायची भाजी मस्त. आता हे दोन्ही बटाट्याची साल काढून घेते. हे बघा, बटाट्याची साल काढून झालेली आहे. त्याच्या आता मी छान अशा फोडी करून घेते. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता तो बटाट्याच्या फोडी करून घेते, तोपर्यंत मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. मध्ये बटाटा खराब निघालेला आहे. हे पहा, आणि ह्या बटाट्याच्या फोडी आता मी धुवून घेणार आहे. तर हे पहा, हे पहा तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. छान असं तडतडून देणार आहोत आपण हे. जिरं मोहरं तडतडले की तर जिरं मोहरं तडतडलंय, कढीपत्ता घालून घेऊ. त्याच्यामध्ये मग हिंग घालणार आहोत आपण, आपली लसूण पेस्ट, हे आल्याची पेस्ट. छान असा कलर बदलून घ्यायचा आहे आपल्याला आलं लसणाचा, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरतो आपल्या भाजीमध्ये, छान चव येते बटाट्याच्या भाजीला.
बघा लगेच वास सुटलेला आहे छान असा. आता आपलं आलं लसूण पण झालेलं आहे. मी ना हे कांदा लसूण मसाला घालते आणि हा माझा होममेड मसाला आहे. हळद, अर्धा चमचा धना पावडर, छान मस्त तेलामध्ये शिजून घेतलाय. आता आपण बटाट्याच्या फोडी केल्यात ना त्या घालून घेऊया. त्या पण ह्या मसाल्यामध्ये आपण छान अशा एक दोन मिनिटं परतून घेऊया. हे पहा, आता आपण पाणी घालू. तुम्हाला किती भाजी करायची, बटाटा शिज शिजण्यासाठी पण पाणी लागेल. तुम्हाला किती भाजी करायची त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आता मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता बटाटा शिजेपर्यंत थोडंफार पाणी कमी होतं. आता चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घातले आपण. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली का भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आपण. हे पहा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हे पहा, हे पहा मी पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि भरपूर अशी आता मी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण बटाटा शिजेपर्यंत शिजून द्यायचे. सहा सात मिनिटं तरी लागतात भाजी होण्यासाठी. तर आता याला शिजून घेऊया. हे पहा आपली बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. पटकन तयार होणारी भाजी, झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी. भाजी भाक चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्या रोज रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.